नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भविष्यातील पाणी टंचाईची दाहकता दूर करण्यासाठी जलसमृद्ध नाशिक अभियानास सर्व स्तरातून प्रतिसाद लाभतोय. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे प्रत्येक नाशिककरांचे श्रम आणि स्वयंस्फूर्त योगदान या अभियानासाठी अतिमहत्त्वाचं ठरणार आहे. यातूनच हे अभियान यशस्वी होईल असा विश्वास जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आज येथे व्यक्त केला आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत जलसमृद्ध नाशिक अभियान दोन हजार चोवीसचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. गंगापूर धरण येथील गंगावरे गावापासून जलसमृद्ध नाशिक अभियान दोन हजार चोवीसचा शुभारंभ त्यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी जतीन रेहमान, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ, जलसंधारण विभागाचे अधीक्षक अभियंता महेंद्र आमले, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, जिल्हा सं जलसंधारण अधिकारी हरिभाऊ गीते यांच्यासह संबंधित अधिकारी आणि सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक संस्था आणि औद्योगिक बांधकाम संघटनांचे प्रतिनिधी, गंगावरे, सावरगाव आणि बेळगाव ढगा या गावातील ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलसमृद्ध नाशिक अभियानाच्या यशस्वीतेसाठी सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, औद्योगिक, सेवाभावी संस्था आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने योगदान द्यावं असं आवाहन करून जिल्हाधिकारी जलज शर्मा म्हणाले, मागील काळात सन दोन हजार अठरा एकोणवीसमध्ये यवतमाळ आणि बुलढाणा येथे प्रशासन आणि लोकसहभागातून अशा प्रकारची कामे करण्यात आली आहेत. त्याच धर्तीवर नाशिकमध्ये हे अभियान राबवताना आज सेवाभावी आणि इतर संस्था, नागरिक यांची सढळ हाताने मदत झाली. ही मदत पाहता या अभियानाची व्याप्ती येणाऱ्या काळात निश्चितच गती घेणार असल्याचं ते म्हणाले. जिल्हाधिकारी जलज शर्मा पुढे म्हणाले की जलसमृद्ध अभियानातून हरित नाशिक आणि पाण्याने समृद्ध असलेला जिल्हा साकार करावयाचा आहे. आजपासून पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाला चांगला प्रतिसाद लाभत गेल्यास अभियानाचा कालावधी पुढे वाढवण्यात येऊन गंगापूर धरणासोबतच इतर धरणे आणि जलाशयातून गाळ काढण्याचं काम करण्यात येणार आहे. भविष्यात दरवर्षी हे अभियान राबविण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जातील. तसेच धरणालगतच्या शेतजमिनींचे सीमांकन निश्चित करण्यासंदर्भात तलाठी यांना सूचित करून त्यानुसार गाळ काढण्याचं काम केलं जाईल असं ते म्हणाले. यावेळी जलसंपदा विभागाचे प्रमुख मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय. तसेच जलसमृद्ध नाशिक अभियान दोन हजार चोवीससाठी भारतीय जैन संघटना, नाशिक मानवसेवा फाउंडेशन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांचे विशेष पाठबळ लाभले. यावेळी जलसमृद्ध अभियानासाठी सढळ हाताने मदत केलेल्या संस्था प्रमुख या व व्यक्ती यांचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. सूत्रसंचालन नंदकुमार साखला यांनी केले तर आभार रमेश वैश्य यांनी मानले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.